EknathKhadse Girish Mahajan यांच्यात आरोप प्रत्यारोप. गिरीश महाजन यांनी खडसेंना फटकारलंय.
गिरीश महाजन बावचळला आहे. त्याला जाता असताना नाथाभाऊच दिसतो. नाथाभाऊचं नाव सांगितलं तो दचकतो. रात्री पण कदाचित तो दचकून झोपेतून उठत असेल. मला काढून टाकण्यात आला वगैरेचा विषयच नव्हता. मी स्वतःहून नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला हे मी म्हणत नव्हतो. रावसाहेब दानवेंनी म्हटलेलं आहे की नाथाभाऊ निर्दोष आहे हे आम्हाला माहिती आहे, परंतु अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायची इच्छा व्यक्त केली, हे त्यांनी म्हटलेलं आहे. त्या कालखंडामध्ये गिरीश महाजन हे काही फार म्हणजे काय झालं म्हणजे उजेडात नव्हते.
पानसटपणा आहे त्यांचा, काय बोलणार नाही त्यांना. आता स्वतः इतकं सगळं भोगतायत, काय चाललं तुम्ही बघतायत, कसं कसं भोगतायत, तरी पण त्यांना काही वाटत नाही. आपण काय बोलावं त्यांना, अशा माणसाला उत्तर काय द्यावं? हा, एक जावई 4 वर्ष राहून गेला, एक जावई आता 3, 4, 4, 5 महिने जाऊन आला. स्वतः काय हालत झाली, पक्षाने काय परिस्थिती केली. मी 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 राजीनामा दिला, तुम्ही राजीनामा दिला नाही, मी साक्षीदार आहे. म्हणजे मी लहान होतो, मी 20 वर्षाला होतो आमदार होऊन, मी काही त्यांच्या बाटल्यांच्या दूध होतो तसं नव्हतो.